हाय.
और श्वेत, अजून कोण?
सुपर्णा आणि
अरे भाई मनो. हा, तू दूर जा. तर मग मित्रांनो, आम्ही लोकांनी आता मिनी अशी गाडी पकडली. आम्ही लोक इको पकडलेली आहे आणि आम्ही लोक आहेत 9 जण. सगळेजण भेटले, विशालदा पण भेटलेला आहे. त्याच्यामुळे आता मी जरा पाठी बसलो, त्याच्यामुळे मी नंतर बरोबर काय ते बोलतो. आता मी मजबूतच काम झालं इथे. मनोज इथे बसलेला आहे. सँडी सँडी भरपूर वर्षानेच भेटलाय आम्हा लोकांना, कारण हा जुन्या ऑफिसमध्ये होता. हा बरोबर बाबा, की बोलतीस?
सब ठीक আছে দাদা.
भालो আছে. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सोनी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. भरपूर महिन्यानंतर जाम भारी वाटते मला एक ब्लॉग चालू करताना. आणि आत्ताच्या प्लॅनमध्ये खरं तर खांदेरी उंदेरी आणि कुलाबा किल्ला असे ठरले आहेत. तर आता कोणते होतील उद्या कळेल, कारण परमिशन आहे नाही माहीत नाही. तर आता आम्ही लोक आलेलो आहेत अलिबागमध्ये, स्टे करतो आहे. आणि आता कोण कोण आलं आहे हे तुम्ही लोकांनी आधी स्टार्टिंगला बघितलंच असेल, पण एक इंट्रो राहिलेला, तो म्हणजे विशालदादा आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
आपल्या भरपूर ब्लॉग भरपूर महिन्यानंतर आपला परत एकदा विशालदा बरोबर जॉईन होतो आता.
हो, खूप दिवसानंतर मला वाटतं की ओमकारच्या या ब्लॉगमध्ये मी येतोय आणि खूप दिवसानंतर आम्ही सुद्धा भेटतोय आणि हा एक्सपिरियन्स खूप छान आहे.
हा,
अगदी कोकणातला फील देतोय.
फील देते. मी तुम्हाला आता थोडाफार नाईट मोड पण दाखवेन आणि एक डे मोड पण दाखवेन. जाम भारी वाटतंय, जो सही झालाय.
मस्त आहे. बघा मॅडम इकडे मस्त
आणि मस्त इथे झुला पण आहे.
तिकडे मनोज आहे आणि अर्धी पब्लिक जरा आत रूममध्ये जरा चेंजेस वेंजेस करतायत आणि आता येतील जरा.
इकडं मनोज.
आम्ही लोक जरा निवांत इथे जरा गप्पा मारू जरा आणि थोडं रिलॅक्स करू. तर मित्रांनो, जाम भारी फिलिंग होते, जाम भारी वाटतंय. फक्त एवढंच की आम्हाला लोकांना थोडं यायला थोडं उशीर झाला. सही झालं. हे कितना 12 बज गया ना? हा शैली, 12 बज गया.
बरोबर.
तर मित्रांनो, 12 वाजलेले आहेत. शुभ सकाळ मित्रांनो. आता आम्ही लोक सगळेजणच निघालोय सनसेट पॉईंट बघायला. तर झालं काळोख, पण आता थोडंसं उजेड, थोडासा हलका लालसर दिसतोय. तर आपण लगेच निघतोय. सर, कैसा लग रहा है?
Good morning.
Good morning.
बहुत अच्छा.
<laughs> हाँ.
वैसे मैं अच्छी आ रही हूँ ना? आनी भी चाहिए, नहीं तो तुझे मारूंगी. आओ. ए, वैसे पीछे का नजारा दे.
हाँ, देखना, सही लग रहा है.
लेकिन ये नहीं आएगा, सनराइज नहीं आएगा.
नहीं, सनसेट हो जाएगा उधर से.
सनराइज वो सनराइज कहाँ से होगा फिर?
सनराइज इधर से है.
वहां से होगा, यहाँ से होगा तो उनका नहीं.
हाँ. सर, 10 रुपये कॉपी. सर, 10 रुपये कॉपी. सर, 10 रुपये copy. Madam, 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 10 रुपये कॉपी, 10 रुपये कॉपी.
10 रुपए कॉपी.
हाँ, 10 रुपये फोटो खींच के देंगे.
एक रुपए नहीं दूंगी. देना है दे, नहीं देना है लेके ले लूंगी. तेरा ये दे, कैमरा दे.
No, sorry ma'am, sorry ma'am, गुस्सा हो गए.
नहीं, कैमरा कैमरा.
आपको छेड़ रहा नहीं हूँ मैं.
अरे ऐसे मुझे आता है.
सर, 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 10 रुपये कॉपी, 10 रुपये कॉपी, 10 रुपये कॉपी. चालेल का?
सध्या गरज नाहीये त्यामुळे.
गरज नाही. असं असं आमच्या पोटावर पाय नका आणू, गरज नका.
चला, तुमच्या पोटासाठी काय ते खायला देतो.
चला चला, 50 रुपये पोहे. On your mark, get set.
अच्छा, पहिलंच गेलेली आहे. एक विकेट बाद झालेला आहे आणि तिकडनं फक्त तुडवू नका.
हिने मैदानाचं उद्घाटन हिने करून टाकलेलं आहे.
पापा की
वीडियो है ना? हाँ बराबर है, ये वीडियो चाहिए मेरे को.
मारूंगी.
<laughs> वीडियो डिलीट, वीडियो डिलीट चाहिए 15 नवंबर तक. कुछ भी करो, कैसे भी करो.
I am the winner.
हा, विनर विनर झालेला आहे विशाल.
विनर विनर वो वीडियो डिलीट करना पड़ेगा, गलत बात है, बहुत गलत बात है, मैं डिलीट कर दूंगी.
जो भी
आप गिर गए मतलब वो गलत नहीं है, आपको भागना नहीं आता वो गलत नहीं है.
ये मेरा फर्स्ट स्टार्टिंग का टाइटल रहेगा.
नहीं, वीडियो के मेरा कुछ भी हो, मेरा
धम से गिरा.
मेरा
ए ओमकार दोस्त व्हिडिओ असे पडतात, मग नंतर मग असं ते स्टार्ट, थांबा थांबा, इथून स्टार्ट होतं.
हाँ हाँ हाँ, ते रील्ससाठी
तसं इथं स्टार्टिंग,
अरे पोरे लाथी मारते.
पण.
इथं स्टार्टिंग तसंच करायचं.
पर पहिला ना श्वेता पहिला हंस के ले रही है, बाद में तेरे को उठाने जा रही.
तू कमी कमी दोस्त है, कमी.
आता जाऊ डायरेक्ट गडाच्या इथे आणि पाठी रिक्षा टॅक्सी बोलवली आहे. थोडेफार मी इकडचे थोडेफार सिनेमॅटिक काढून घेतो. जाम भारी भारी वाटतं. अलिबागपासून 4 किलोमीटर अंतरावर थळ नावाचा गावाचा फाटा लागतो. थळ बाजारपेठ जवळून आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी मिळतात. मी बऱ्याच दिवसानंतर मॅपमध्ये बघत होतो की समुद्रात आपले किती गड आहेत. बरेचसे आपले आहेत छोटे छोटे स्पॉट. तर त्याच्यातला हा एक होता की मला करायचा होता तो. तर मित्रांनो, खरं तर हा आहे खांदेरी आणि इथे आहे उंदेरी. उंदेरी नंतर बांधला गेला.
येस, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
आणि मनोज, ही जी टीम आहे ना, जाम भारी गड किल्ले <laughs> फिक्सच आहे. हे तुम्हाला चेहरे रोज म्हणजे अशा गड किल्ल्यांच्या व्हिडिओमध्ये फिक्सच आहेत. ते एका दोन वाटतील, पण आता
त्या गड किल्ल्याच्या नादात आम्हाला तहान भूक लागत नाही.
नाही लागत.
जी भूक आणि तहान असते ती फक्त गड किल्ल्यांची.
हा,
त्यामुळे मी एक्सायटेड आहे. मागे बोट थांबलेली आहे आणि बोट कधी सुटते याची वाट बघतोय.
थांबलेले आहे.
समोर उंदीर किल्ला दिसतोय आणि त्याच्या बाजूलाच
व्हेरी एक्सायटेड, कधी चाललोय असं झालंय.
कधी एकदा किल्ल्यावरती जातोय असं झालंय. तर बघूयात.
पण हे आता भरणार त्याच्यानंतर निघेल.
हो, असं वाटतं.
नाही नाही नाही, आता अजून जर माणसं नसतीलच ना, तर आपण जेवढे आहोत तेवढे जण जाणार.
तेवढे मध्ये.
म्हणजे आता सध्या 11 जण आहोत, तर 11 जण जाणार.
अच्छा, उंदरीमध्ये नाही ना उतरायला?
नाही, पाणी आता भरती आहे ना, त्यामुळे मग ते तिथे त्यांना काही असं कट्टा नाहीये बोट लावायला.
हा. हा.
बोट लावायला कट्टा नसल्यामुळे बोट लागत नाही.
आणि खाली दगड भरपूर आहेत ना, त्यामुळे लागत नाही.
अच्छा, तर
जर ओहोटी असती तर ऍटलीस्ट आपण थोडा दगडामध्ये जंप मारून उतरून जाऊ शकत होतो, पण आता पॉसिबिलिटी नाहीये.
पण एवढा पण चान्स नाही. तर मग मित्रांनो, आता आमचंच वेताळ मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे, जे या गडाच्या सुरुवातीलाच लागतं. या वेताळ देवाची पूजा केल्याशिवाय कोणीही कोळी मासेमारीसाठी नावा समुद्रात घालत नाही. तर मित्रांनो, आम्ही एका बुरुजापासून दुसऱ्या बुरुजाकडे जातोय ना, जाम भारी वाटतंय. आणि इकडची जे चुना डाळ वगैरे असं काही सिमेंटसारखं असं काही कोणती पद्धत वापरली नाही, फक्त दगडांवर दगडं ठेवलेली आहेत. आता अजून आता एका बुरुजावर आलोय. खांदेरीचा दुर्ग हा काही फार प्रसिद्ध नव्हे, पण हे बेट मुंबईच्या समोरच असल्याने अतिशय मोक्याचे आहे. ऐतिहासिक वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहे, ते म्हणजे इथे 3 तोफा आहेत, तुम्हाला दाखवतो. 2 आहेत, 3.
हे पूर्ण त्याचा साचा आहे ना, लोखंडी आहे. चाक सुद्धा
परत
लूज कसं होत असेल?
असं कुलाब्या किल्ल्यावरती आहे असं ऐकलंय मी, पाहिलं नाही. कारण की शक्यतो खालचं जे होतं ना, पूर्ण त्याचा जो स्ट्रक्चर असायचा तो लाकडी असायचा, पण हा लोखंडीमध्ये आहे.
लाकडी असायचा पण. पाटीच आहेत.
ही वातीसाठी आहे का ही?
हा हा, वातीसाठी. आता तोफ निकामी करायची असेल ना, निकामी म्हणजे काय की पूर्वी मराठी काय करायचे की जर किल्ला जिंकायचा असेल, आता आपण जंजिरावरती एक प्लॅन केला होता की जंजिरा आता त्या याच्यामध्ये दाखवलं पिक्चरमध्ये
खाली.
पिक्चर.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बऱ्याचशा किल्ल्यांवरती जेव्हा आपण किल्ला कॅप्चर करायचा असेल ना, तर किल्ल्यावरच्या तोफा निकामी करायच्या. त्या कशा करायच्या, तर ही जी वात आहे ना, त्या वातीमध्ये एक लोखंडी जे हे आहे ना रॉड, तो मारून ठोकून क्लिअरच करायचा.
मग पण हा.
तुमच्या तोफा परत वापरता येत नाही, त्या कधीच वापरता येत नाही, मग ते निकामीच.
अच्छा, म्हणजे तो पॅक
कारण तो आत लाकूड तुटायचा आणि तो तो तसाच राहायचा.
लाकूड किंवा लोखंडी त्यांच्या ते रॉड असायचे त्यावेळी, ते छन्नी म्हणायचे त्याला, छन्नी वगैरे असे ठोकायचे ठोकायचे एकदम की परत ती निघता कामा नये.
हम्म. हां. हम्म. अच्छा, हम्म.
तोफा तुमच्या निकामी झाल्या अशा पद्धतीने. एकदा तोफा निकामी झाला की मग तुमचा अर्धा काम झालेलं असतं, कारण की तोफा धडाडत नाही. मग तुमचा राहता प्रश्न फक्त बाण वगैरे धनुष्यबाण जे काय त्या गोष्टी.
हां.
मेन तोफा बंद पडल्या म्हणजे तुमच्या जे फायर पॉवर आहे ती बंद झाली.
हम्म. जेव्हा जंजिरा जिंकताना तेव्हा स्टार्टिंगला आधी तेच केलेलं अर्ध्या चौका.
त्यामुळे त्यावेळी हे केलेलं होतं. हा, बऱ्याच किल्ल्यांवरती हे स्ट्रॅटेजी वापरण्यात आले की काही लोक जायचं, किल्ला एंट्री करायची आणि ज्या तोफा जेवढ्या आहेत त्या निकामी करायच्या.
हम्म. हम्म. हां.
त्यानं आपलं युद्ध जिंकण्यासाठी आपल्याला खूप हेल्प पाहिजे, कारण की फायर पॉवर जेव्हा संपते त्यावेळी आपण त्यांचं बऱ्यापैकी ते फायर पॉवर संपली म्हणजे आपल्याकडे तोफा आहेत किंवा नसतील, तुल्यबळ सेम झालं ना.
हां.
कारण की आपण जेव्हा किल्ला कॅप्चर करायला जातो त्यावेळी तोफा घेऊन जात नव्हतो, त्यांच्याकडे पण तोफा नाहीत म्हणजे आपण इक्वल एका सेम पेजवरती आहे.
हम्म. नाही. आणि आपल्याकडे पण बाण आहे, त्यांच्याकडे पण बाण आहेत.
हा हा, त्यांच्याकडे पण बाण आहेत.
आपल्याकडे पण बाण आहेत, त्यांच्याकडे पण बाण आहेत. तेच.
तर त्या पद्धतीनं हे व्हायचं पूर्वी. आता इकडं लकीली ते पाहायला मिळालं, जे कमी तोफांना बघायला मिळतं व्यवस्थित, त्याच्या पण आहे.
हम्म.
एकतर ते मोजलेलं असतं किंवा त्याच्यात कचरा जाऊन बसलेला असतो.
पण याचा ढाचा आता हा एवढाच असेल की अजून काय याच्यात असेल ना?
नाही, एवढंच एवढंच एवढंच.
फक्त हे मुवमेंटसाठी.
हो, पण ही तोफ कशी आहे ना, ही कास्टिंग केलेली असते 3-4 पार्ट मध्ये. आता हे बघा, इथून पासून हा वेगळा पार्ट आहे आणि इथून पासूनचा हा इथपर्यंतचा सिलेंडर वेगळा, हे वेगळा आहे.
हम्म. हम्म. आणि हा जॉईन केलेलं ते.
हे हा संबंध एक नसायचा, हा पार्ट मध्ये ते. हा, त्यावेळी एवढी टेक्नॉलॉजी नव्हती की ते एकत्र एवढी मोठी तोफ कास्ट करायची, शक्य नव्हतं त्या काळात, तसं केलं जातं.
पण ह्याच्यामध्ये तो पेटवताना अजून काही ॲडिशनल करत असतील ना, गॅस सारखं वगैरे?
नाही नाही, पुढून तोफ गोळा टाकायचा, मागं पहिल्यांदा दारू भरायची खेचून आणि पुढून तोफ गोळा टाकायचा आणि त्यातनं एक वात जी आहे ते आधीच टाकली जाते.
फक्त गोळा टाकायचा. ओके, तो प्रेशरने.
आणि नंतर ते पेटवलं की जेव्हा प्रेशराईज ते असायचं ते एकदम सन्नकन जायचा तो दगड, म्हणजे एक दगडच जायचा आणि तो जाऊन पुढं मग हल्ला करायचा. समोर जर तुमचं जहाज असेल, जहाज फोडण्याचं काम किंवा
तर मग मित्रांनो, अशी एक बुरुजापासून जायला रस्ता आणि इथं अशा शिड्या आहेत, पण त्या जंगलाच्या याच्यामधून झाडामधून खाली काहीतरी खोल्या वगैरे असं काही ना काही असणारच.
एक्चुअली ऐसा लगता तो है कि यहाँ पे कुछ दारू गोला के जो ये रहते ना बारूद, वो यहाँ पे रखने के लिए जगह है सेफ.
हाँ, सेव सेव करके रखने के लिए, स्टोरिंग के लिए.
हाँ, अगर सोच लीजिए कि बाहर से भी कोई तोप दाग रहा है तो उसका गोला आके सीधा यहाँ पे ना गिरे उस तोपों के गोलों पे, तो इसलिए वो शेल्टर किया गया है.
ओके.
इसवी सन 1679च्या ऑगस्ट महिन्यात शिवाजी महाराजांनी मायनाक भंडारीला येथे पाठवून बेटावर किल्ला बांधायला सांगितले.
तो यहाँ पे हाँ हिडन डोर है यहाँ पे. वहाँ नीचे से ये जो हेलिपॅड आपलं पाठी लावले ना, तिकडे मी आलो.
आणि हा आहे खरं तर पाठचा भाग. गेट बरोबर समोरच्या दिशेने आहे.
याला एक दरवाजा आहे.
पाठचा हा प्रमुख दरवाजा असं पकडूया.
हा.
तर मित्रांनो, आता हा चोर दरवाजा आतूनच खरं तर गेट समोरच आहे. मित्रांनो, इथे खरं तर लाईट हाऊस आहे, ते जे दिसत होतं ते. तिथे एंट्री फी फक्त 10 रुपये आहे आणि याच्या इकडनं पाठूनच गेट आहे. आपण निघणार आहोत, जाणार आहोत. वरून जो दिसणार आहे निसर्ग केवढा आहे, रुंद आहे, ते बघणार आहे. पण आता हे एंट्री करतोय. तर मित्रांनो, जाम भारी वाटतंय जे एका भिंतीमधून खरं तर पूर्ण दगडाचा आहे, कोरला आहे, कारण कलर मारला त्याच्यामुळे एवढं कळत नाही. हा थोडा लाकडी भाग आहे आणि जमिनीवर पूर्ण
जागा एमटी आहे, फटाफट व्हिडिओ शूट करून घ्या.
इकडनं जो सबसेल जो गड दिसतोय आणि खरं तर ह्या कोकणाच्या भागात जो कान्होजी आंग्रे यांनी लक्ष दिलंय समुद्राच्या बाजूचे जे गड किल्ले, खरं त्यांना हॅट्सऑफ आहे, सलाम आहे त्यांना. जे शिवरायांच्या नंतर 1700च्या काळामध्ये त्यांनी लक्ष दिलंय.
येतोय का? येतोय का? इकडं नाही.